मिरज शासकीय रुग्णालयामधून बाळ चोरीला जाण्याच्या घटनेस तेथील सुरक्षा रक्षकासोबत सहा परिचारिकांना जबाबदार ठरवण्यात आलंय. त्यामुळे संबंधित सहा परिचारिकांना कारवाईबाबत कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आल्याचे रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव यांनी सांगितले. मिरज सिव्हिलमधून बाळ चोरी प्रकरणी वैद्यकीय महाविद्यालय प्रशासनाने नियुक्त केलेल्या डॉक्टर पाच जणांच्या चौकशीचा अहवालात बाळ चोरून नेण्यास प्रसूती वॉर्डातील सुरक्षा रक्षक व एका वरिष्ठ परिचारिकेसह पाच परिचारिका जबाबदार असल्याचा ठपका ठेवण्यात आला. या सहा परिचारिकांना एका आठवड्याची कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली असून त्यांच्यावर कारवाईसाठी वैद्यकीय शिक्षण विभागाच्या आयुक्ताकडे अहवाल पाठवण्यात आल्याचे अधिष्ठाता डॉक्टर गुरव यांनी सांगितले. रुग्णालयाच्या प्रसूती विभागात साठ रुग्ण असल्याने तेथे गर्दी होती. मात्र परिचारिकांनी कर्तव्य जबाबदारीने निभावले नसल्याने ही घटना झाल्याचेही डॉक्टर गुरव यांनी सांगितले. सुरक्षा रक्षक बाहेरचे असल्याने त्यांच्यावर कारवाई त्यांचे प्रमुख अधिकारी करणार आहेत.